ब्रेकिंग न्यूज अमळनेर जवळ मालगाडी रेल्वे रोडवरून घसरली, रेल्वे मार्गावरील वाहतूक ठप्प. रेल्वे मार्ग ठप्प झाल्याने खांडबारा येथे प्रवाशांचे हाल. सुरत भुसावळ रेल्वे रुळादरम्यान अमळनेरजवळ एक मालगाडी रेल्वे रुळावरून खाली घसरल्याने सुरत भुसावळ रेल्वे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. याचा फटका अनेक प्रवाशांना बसला असून प्रवाशांचे हाल खांडबारा रेल्वे स्थानकावर दिसून आलेत. अमळनेरजवळ मालगाडी रेल्वे रुळावरून खाली घसरल्याने सुरत पालथी मेमू खांडबारा रेल्वे स्थानकावर तासभरापासून थांबवण्यात आली. त्यात प्रवाशांची गैरसोय आणि हाल दिसून आलेत. तसेच उधना सुरत पॅसेंजर मेमू पुढील वाहतूक रद्द करून नंदुरबारपर्यंत करण्यात आली आहे. यात नंदुरबारच्या पुढे जाणारे पॅसेंजर चिंतेत दिसून आलेत.
अ, कुठून बसले होते तुम्ही?
सुरत.
कुठे जात आहे?
धरणगाव.
काय झालं आहे? गाडी थांबली तुमची रेल्वे?
एक तासापासून थांबलेलो आहे.
कुठे थांबली?
खांडबाऱ्यामध्ये.
खांडबारा.
बडगुजर.
कुठून बसले होते तुम्ही?
उधन्याहून.
कुठे जात होते?
नरडाणा.
काय झालं आहे?
बस रेल्वे एक तासापासून थांबली इथं खांडबाऱ्याला. तर पुढं काय अडचण येते काय माहीत नाही आहे. प्रवाशांना अडचण होते आम्हाला.
आता तुम तुम्ही कुठे जाणार होते?
नरडाणा स्टेशनला.
आता रेल्वे कुठपर्यंत जाणार आहे?
नंदुरबारपर्यंत खाली. पुढून आता आम्हाला साधन नाही आहे, काय करावं काय बघू आता काय नाही.
Bureau report, Navapur express news, Navapur.